वरोडा वरोडा. तर आपण पण पतंग उडवतोय नाही पतंग.
जास्त दूर.
ये हो गया पतंग रेडी, कनी बांध के अभी जाएगा हम उड़वने को. पतंग उडवाला. हे बघा पतंग, परीन आणि मी.
माझ्या ती वाली माझी.
ही मी उडवीन. चल, एकच उडवायची तुला नाही काय, मीच उडविणार.
मला उडवताच नाही येत. मला उडवताच.
काय आता आलो आम्ही पतंग उडवाला. हे बघ उडवतात परीन पतंग ते. आता आपण त्यांशी उडवू ना पतंग. दाखव पतंग आपली पण चाल. हा.
ते बापरे बाप.
अरे तो माझ्या पुढं काय राहत, तू मागं नाही येणार माझे, तू माझ्या पुढे पतंग कसं उडवून
माझ्या, अरे माझ्या का माझ्या सोडले नाही. शी, शी.
अरे पैसा थांब ना,
उडवतच नाही, ती उडते का?
उडली बघ.
एकदम वरती उडवतो, चॅलेंज देतो.
काय काय आता या बारके पण सगळं खेळत आपलं.
अरे यार, काय यार.
हा परीने पतंग उडवले आणि परीन दाखव हात कर पतंग उडवते.
बघा आकाशात
सूर्य येते.
हा या आम्ही पुढं पतंग. आता आपण पण पतंग उडवतोय नाही पतंग.
जास्त दूरची
ते साईडला ना जसं.
ऐसा कर ना, पतंग काय दिसत नाही पण आपली जाम उडत गेले.
सोडू.
सोडताय रील संपला पतंग काय हा काही नाही, फक्त स्टेट पकड.
ई, ई, खालती आली, खालती आली.
पतंग दिसत नाही आवरी उंचाई. आणि या अपर्णा उडवते पतंग न परी नाही फिरकी पकडाला.
फिरकी संपली, फिरकी संपली.
असं आहे का?
सोडू का वरती?
नको आहे, सोड सोड पतंग. इथं अपर्णा पतंग उडवतय, ते पण बरीच जण उडवतात पतंग. इथं पण पतंग उडवतात, पण आकाशाने एवढी पतंग उंच गेलाय का ते दिसत नाही पतंग.
आपलीच पतंग उडवते वरती. आपलेच आपलेच.
ही ग्रीन वाली दिसते एक, आपली वाली दिसत नाही परीन.
आता इथं पतंग खाली उतरते. ही ही बाई बघा, इथं आहे. ताई, इथं आहे ती पतंग. इथं चंदा मामा, इथं सन आहे.
दाखव. आई आता पतंग उडवते ना, मी गुंडीचा मांजा.
हल्लो हल्लो पर्यंत थांब बाबा.
तुम्हाला घ्यायचंय का? पतंग लागली.
हो, आसमानाचा स्मेल घेते पतंगला. हवे वरती उडून आली ना. कैसा स्मेल आसमानाचा?
बकवास.
हे काय एका नाही ठेवतस?
झाड.
झाड लावाला. उद्या एक्सपेरिमेंट करते आपण ना.
एक्सपेरिमेंट. येतात.
पण याच्या अगोदर केलेला, पण आपण येतं ना याची पुदिनाची झाडं.
पाण्यात ठेवायची कोंब येईपर्यंत.
पुदिना पाण्यात ठेवायची कोंब येईपर्यंत. पुदिनाची झाडं अशी ते दांडे असतात ना, त्या टाकाच्या पाण्याने.
पाण्यात कोंब येतो त्यांना.
5-6 दिवस ठेवायचं लागतात ना. 5-6 दिवस असं ग्लास, 5-6 दिवस असं ग्लासान ठेवायचं, नंतर मग कुंडीन लावायची.
लगेच मातीन लावायची कुंडीन.
मुलं आल्यावर,
कोंब आल्यावर.
कोंब आल्यावर कुंडीन लावायची, मग व्यवस्थित होतं. कारण की आम्ही एक्सपेरिमेंट केलाय, तो आमचा सक्सेसफुल होईल या आम्ही तर एकदम.
सगळे.
उद्याला मकर संक्रांत आहे म्हणून तिलगुल बनवतो. हे तिलात भाजून भिजून मस्तपैकी हात आणि हे गुल आणि हे शेंगदाणा, त्याचा लाडू बनवता का चिक्क्या?
लाडू लाडू.
लाडू. हाताला चटका लागतं ना लाडू बनवताना, माहित आहे ना? दरफेरीच लागतात. एक दिवस रातची अगोदरच बनवतो आम्ही, त्याचे अर्धा खातो पण बनवता बनवताच. तर डायरेक्ट आता तुम्हाला बनवताना दाखवू आम्ही. तर तीळ, शेंगदाणा आणि गुल मिक्स एकत्र केलंय.
वेलची पावडर थोडीशी.
थोडीशी वेलची पावडर पण टाकलंय आणि आता झिताऊ.
गरम गरम.
गरम गरम. आपण दरवर्षी मी पण यान मदत करतो, पण चटका पण मस्त लागतात ना, मजा तर.
पिशवी लावू थोडीशी हाताला ना.
हा, परीन पण मदत करतो आम्ही, तिघ जण करतो.
पातेल्याच घेते डायरेक्ट मग जस.
आता हाताला एवढा तेल मस्त आहे की ते घेतो जरा गरमच जाम.
जाम गरम.
गरमच जाम. आता थोड्या वेळाने परीन पण याला आम्हाला मदत करायला. आता त्याला व्हिडिओ काढायला शिकले आम्ही. या याच्यापेक्षा आता बनवील त्याच्यापेक्षा अर्धा लाडू आम्ही जास्तच खातो तिघं. परत खातो का नाही? बनवतो बनवतो कधी खातो आपण?
जाम.
जाम खातो. बघ. आणि मोजत असतो आम्ही एक साईज एक साईज, कोणची साईज जास्त चांगली आहे गोल. परीन आता थोड्या वेळाने तू पण मदत करायला ये. हे तिलकुल होईल आमचं आता, औषध राहिलं नाही आहे. हे 2-3 तिल असतील. गरम गरम बनवायला पण मजा येते, पण अर्ध्याच्या पेक्षा जास्त आम्ही खाल्लं तिघावी. ते जवळ हसतील ना त्याच्या जास्त आम्ही तिघावी खाल्लं, अर्ध्याच्या पेक्षा जास्त खाल्लं. तर पहिला तिलगुल बनवता बनवता खावायला मजा येते ना परीन. परीन ते आम खायला परीन हा खाला जाऊशी ना उद्या. हा जास्त नाही खावायचा. बघ अरे खाऊ नको बस आता, जाम खालस. बनव चला ते, चल तू पण हे एक बनव चल मस्त पैकी
गरम आहे.
यायचा बनवणं यांचा.
जे चल यो बघ आहे तो
काय जास्त गरम आहे.
बनव चल. जास्त गरम आहे. लास्ट लास्ट ढप्प्या लाडू बनवतो आम्ही, ढप्प्या.
तर मला दे खावायला.
चल यो मी खाणार आहोत.
खावाला ते मला बोलत.
यो नाही नाही थांब थांब, यो मोठा बनवू थांब, दोन्हीला मिळून अर्धा अर्धा खाऊ बनवू, वरोडा बनवू.
दे थोडा पीठ दे.
नाही लाडूच बनवू. यो आता नाही मगची खाऊ,
मग शिकावा.
मगची थंड होईल अहो जरा.
कोणला देऊ नको.
यो कोणला नाही, यो आपलं ना आपण दोघंच खाऊ मस्त पैकी.
दाखव किती मोठा आहे. ओ वाईसाब
हा आपला लाडू ठेव जरा थंड होऊन दे.
वा, बॉल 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 मेरे मेंदू कैसे
हा
बाबा
किती खातस. तेवढा पण नाही खायचा बाबा,
मस्त होणार.
उद्याला बनवायला लागतील वाटतं परत मला.
तेवढा पण नाही खायचा.
बस जा बस बस, पण जाम खाला आपण तर ठेव ठेव बस, पॅकअप पॅकअप पॅकअप.